हाय, हॅलो, नमस्कार, शुभ दुपार सगळ्यांना. तर काही नाही, काल व्हिडिओ काढणं झालं नाही, थोडं काम होतं जास्तीचं मागं, त्यामुळे वेळ काही भेटला नाही. आता आज काही स्वयंपाकाचं असं विशेष भेट नाही आहे. गरम भात होता ताजा सकाळी केलेला, पण दादाला पिवळा, मग त्याला असं भात परतून दिलाय, तो खातोय आता. आणि पाटलांनी आम्हाला सकाळी नाश्त्याला काही केलं नव्हतं, वडापाव वगैरे, कचोरी, समोसे, पोरं म्हटले खायचंय, मग ते घेऊन आले. दादा काय झालंय?
पाणी झालं.
काय झालं दादा?
मला पप्पाने नेलं मला.
पप्पा बाहेर गेलात, येतात ते, तुला नेणार आहेत ते जेवायला. म्हणले की नाही का दीदी? हे आमची दीदीची पद्धत बघा.
काय पण.
बघा बघा जरा बघा बघा, आठवीला गेली मुलगी कशी खातीये बघा. बाई बस ना, छान दिसत होतीस.
आता नाही नेत पप्पा.
रे का बरं? सांगितलं मी पप्पांना दादाला घेऊन जावं म्हणून.
नाही नेत.
हा, कसं नाही नेत सांगितलं. <laughs> कसं ऊन पडले बघा, उन्हाळ्यासारखं ऊन आहे नुसतं असं. लय ऊन लागते. कपडे वाळले, पोरांचे दप्तर वगैरे धुवून टाकले. आज लगन घरचं कोणीच नाही, त्याच्यामुळे शांतता शांतता आहे. देवाला गेलेत ते सगळे. लगन घरी कोणीच नाही, जेजुरीला गेले ते जेजुरीला. कसं शांत वाटते बघ इथं. हा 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 हा, कसं ऊन आहे रे आज, लय ऊन वाटते. ऊन ऊन आहे नुसतं. अजून पाणी नाही आलं आम्हाला, पाणी येईल. 2-3 दिवस पोरं होती त्यांची पाहुणे रावळी, त्याच्यामुळे शांत असं नव्हतंच. सारख्या पोरी ओरडायच्या का नाही घासरी, करमून जायचं ते लेकरं होती तर छान वाटायचं. आज करमत नाहीये, आज सगळीच गेली सकाळी पाहुणे त्यांची. त्याच्यामुळं आमच्याकडे तर ऊन आहे बाबा, तुमच्याकडे कसं आहे सांगा कमेंट करून. वारं पण सुटले आता, धूळ उडती. पाटील गेलेत बाहेर. आठवडी बाजार आहे आज आमच्या इथला, बाजारात जायचंय. आईला पण भाजीपाला द्यायचंय, मला पण आणायचंय. शक्यतो आठवडी बाजारात नाही जात मी, कधी तर जाते, खूप गर्दी असते त्याच्यामुळं. मध्ये आधीच जात असते, मंडईला घेऊन येत असते बाजारात.
भातात मीठ लय टाकलंय ग.
हो का? बर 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 बर.
खराब झालाय.
अजून <laughs> त्याला नेलं नाही पप्पांनी म्हणून त्याचे चालत नखरे. वांग्याची भाजी आहे, खातोस का?
काय त्यासोबत खायला?
वांग्याची भाजी भात, नुसतं बाहेरचं खायला लागतं, हॉटेलमधलं खायचंय, हे खायचंय, ते खायचंय चालू असतं. हा, काम नको कराय, काय नको, अभ्यास नको, हा नाही ते सुचतं मग घरात बसून. चला तर मग बाय. दुपारी बाजारात गेलेला थोडासा व्हिडिओ. अशी झाडं लावली होती ते काल परवा पाऊस झाला थोडासा, त्या पावसाने चांगली झालेत झाडं, जरा तरतरी आली झाडांना. असं. तर वांगी पण लागली छान छान.
हो का, वांगी लागलेत अशी छान ताजे ताजे. कडीपत्त्याचं झाड आहे. आम्हाला झाडं आवडतात, पण काय करावं, शहराच्या ठिकाणी म्हटल्यावर कसं. हे अशी लावल्या थोडीशी. हे लय छान जास्वंद आहे, खूप मोठं फुल येतं त्याला असं. हा 2 दिवस सुकत नाही ते फुल. छान छान झाडं, चांगलं वाटतं. घराच्या कडेने झाडं वगैरे असली की बरं वाटतं जरा. इथून तिथून आमच्या चाळीला फक्त झाड आहेत, बाकी नाही आहेत एवढी कुठं. आम्ही इथे लावलेत म्हणून राहिलेत. झाडांशिवाय शोभा आहे का?